घरातील डस्टबिन चुकीच्या दिशेला असेल तर येतात पैशाच्या अडचणी, ही गोष्ट बदला, फरक पडेल. सर्व काही सुरळीत चालू असताना अचानक आपल्या आयुष्यात अडथळे यायला लागतात. घरी सतत कोणीतरी आजारी असतं किंवा घरी सतत पैशाची अडचणी यायला लागतात, तेव्हा घराचं वास्तुशास्त्र तपासण्याचा सल्ला दिला जातो. वास्तुशास्त्र हे असे नियम आहेत जे आपल्याला आपले भविष्य सुधारण्यास मदत करू शकतो. आपल्या घरातील गोष्टी कशा व्यवस्थित करायच्या हे सांगते. जर आपल्याला पैशाची समस्या असेल तर ते सोडवण्यासाठी वास्तुशास्त्र आपल्याला उपाय सांगते. त्यात म्हटले आहे की जर आपण गोष्टी चुकीच्या दिशेने ठेवल्या तर आपल्या जीवनावर परिणाम होऊ शकतो. या दिशेला ठेवू नका. आपण चुकीच्या ठिकाणी डस्टबिन ठेवल्यास लक्ष्मी देवी कोप होतो आणि आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. वास्तुशास्त्रानुसार आपण आपल्या घरात डस्टबिन कुठे ठेवावे जाणून घेऊया. वास्तू सल्लागार दिव्या छाबरा यांनी सांगतात की घरातील डस्टबिन कधीही ईशान्य दिशेला ठेवू नये, कारण इथे देवाचा वास असतो. त्यामुळे घरी घरात गरिबी येते. तुमचे चालू असलेले कामही बिघडते. वास्तुशास्त्रात असे मानले जाते की घराच्या पूर्व किंवा उत्तर भागात डस्टबिन ठेवल्याने घरात राहणाऱ्या लोकांना दुःख होते आणि त्यांची प्रगती थांबते. यामुळे नोकरीच्या चांगल्या संधी मिळणेही कठीण होऊ शकते. त्यामुळे चुकूनही कचऱ्याच्या डब्याची जागा ईशान्य कोपऱ्यात करू नका. त्याऐवजी घराबाहेर कचऱ्याचा डबा असेल तर घरात प्रदूषणही होणार नाही. कुठे ठेवावा कचऱ्याचा डबा? डस्टबिन नेहमी घराबाहेर ठेवावा. त्यामुळे अनावश्यक खर्चास प्रतिबंध होतो. घरातील लोकांचे आरोग्यही चांगले राहते. वास्तुशास्त्रात डस्टबिन ठेवण्याची उत्तम दिशा नैऋत्य किंवा उत्तर पश्चिम मानली जाते. विसर्जनासाठी नैऋत्य दिशा चांगली मानली जाते. त्यामुळे डस्टबिन याच दिशेला ठेवणे चांगले. तर मित्रांनो, माझी माहिती कशी वाटली? आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.